बातमी जत तालुक्यातून. नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावर पुन्हा नरक यातना. उमदी ते विजयपूर मार्गावर मोठमोठे खड्डे रस्त्यामध्ये असल्यामुळे वाहनधारकासह नागरिकांना नरक यातना सहन करावी लागत आहे. मृत्यू हवा आहे तर या उमदी विजयपूर रस्त्यावर, अशी म्हणण्याची वेळ नागरिकांवर आली आहे. उमदी विजयपूर मार्गाची चाळण झाली आहे. पावसामुळे रस्त्याचे डांबर उखडले, अपघाताचा धोका वाढला. अपघाताची मालिका सुरू आहे. उमदी ते विजयपूर महामार्गाची अक्षरशः चाळण झाली असून काही दिवसापूर्वी डांबरीकरण झालेल्या रस्त्यावर खड्डेच खड्डे पडले आहेत.
खड्डागड तोळा किती देऊ?
लाखो रुपये खर्च करूनही रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे होत असेल तर जनतेच्या पैशाची लूट केली जात आहे. दररोजच्या अपघातात निष्पापांचे जीव जात आहेत, याला जबाबदार कोण? नगर विजयपूर महामार्ग उमदी येथून गेलेला आहे.
खड्डागड तोळा किती देऊ?
उमदीपर्यंतचे महामार्गाचे कॉन्क्रीट रस्त्याचे काम पूर्ण आहे, तर उर्वरित उमदी ते विजयपूर महामार्गाच्या रस्त्याचे काम झाले आहे. त्या झालेल्या कामाच्या ठिकाणी मात्र मोठमोठे खड्डे पडले आहेत आणि या महामार्गाची अक्षरशः चाळण झाली आहे. या ठिकाणी नागरिकांसह सर्वसामान्य नागरिकांना मात्र कसरत करीत वाहने चालवावी लागत आहेत. मोठमोठे खड्डे रस्त्याच्या मध्यभागी असल्याने वेगात चाललेले वाहन या खड्ड्यामध्ये जाऊन या ठिकाणी अपघात होत आहेत. त्यामुळे उमदी ते विजयपूर महामार्गाची अक्षरशः चाळण झाली असून रस्त्यामध्ये खड्डे की खड्ड्यात रस्ते हेच कळेना अशी रस्त्याची दुर्दशा झालेली असताना याकडे संबंधित महामार्ग प्रशासन, पी डब्ल्यू डी विभागाने ठेकेदार यांचे दुर्लक्ष झालेले आहे. तर मग सर्वसामान्य लोकांचे जीव धोक्यात जात असतील तर नागरिकांनी न्याय कुणाकडे मागायचा असा प्रश्न इथं उपस्थित केला जातोय. अशा भ्रष्ट यंत्रणेविरोधात मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी होत आहे.
खड्डागड तोळा किती देऊ?
निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करावी व निकृष्ट रस्ते तातडीने दुरुस्त करावेत अशी मागणी नागरिकातून व प्रवासी वर्गातून होत आहे.